जय maharashtra. मी सदाशिव पाटील बोंडाळकर, वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक 1 मधून आमच्या मनसेचे उमेदवार पांचाळ साहेब उभं टाकलेले आहेत. त्यांच्या प्रचाराची निशाणी मनसेची रेल्वे इंजिन असून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. उमेदवार धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही आमची लढ राहील. या लढतीमध्ये आपल्याला पैशाचा भडीमार जरी झाला तर आपला गरिबीतून गरिबाचा सहकारी असलेला, आपल्यातलाच जनसेवक असलेला पांचाळ भाऊ यांना प्रचंड मताने आपल्याला निवडून द्यायचं आहे. आपल्या प्रभागामध्ये असलेले प्रश्न आपल्या सोबत राहून, आपल्या सोबतीतूनच आपल्यामधलाच माणूस आपल्याला देऊन त्याला ज्याला की जाण आहे, आपल्याला आपल्या प्रशासनाची जाण आहे, आपल्याला आपल्या रस्ते, आपली एरिया, आपल्यातल्या प्रभागातली जे विविध अडचणी, समस्या ज्याला माहिती आहे त्यालाच तुम्ही द्या ना निवडून. त्या अनुषंगानंच आम्हाला उमेदवार आम्ही उभे केलेला आहे आणि त्याला आपल्याला निवडून द्यायचा आहे.
युवांसाठी तुम्ही काय करणार?
युवांसाठी आम्ही या ठिकाणी मोठमोठ्या अभ्यासिका या ठिकाणी उभारून आम्ही ज्यावेळेस महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून कार्यरत झाल्यानंतर युवांसाठी एक रोजगार उपलब्ध करून देऊ आणि जे शैक्षणिक क्षेत्रामध्ये विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्या काही योजना असतील शासनाच्या, त्या आम्ही या ठिकाणी आणण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री रामदास बालाजी पांचाळ यांचा मी प्रतिनिधी आहे.
प्रभाग क्रमांक
प्रभाग क्रमांक 1 मधून OBC या गटातून रामदास बालाजी पांचाळ हे रेल्वे इंजिन या निशाणीवरती उभे आहेत. तरी जनतेने जास्तीत जास्त रेल्वे इंजिन या बटनासमोरील बटन दाबून प्रचंड प्रचंड बहुमताने त्यांना विजयी करावं असं आवाहन मी सर्वांना करतो. जय हिंद, जय maharashtra.
सेनेचे जिल्हा अध्यक्ष पदी होतात तुम्ही. तुम्ही आतापर्यंत मागील काय उपक्रम राबवलेत, म्हणजे युवांसाठी वगैरे कशांसाठी?
जनतेचे जे जिथं प्रश्न तिथं आम्ही सदैव उपस्थितच असतो, तिथं आम्ही प्रत्येक कामामध्ये सहभागीच असतो. आम्ही आमच्यातर्फे गोरगरिबांना रक्तदान शिबिर आयोजित केले होते, अन्नदान शिबिर आयोजित केले होते, विविध कार्यक्रम घेतलेले आहेत आम्ही. आणि जिथं कुठं अन्याय असेल, जिथं जर प्रश्न जनतेचा तिथं मार्ग मनसेचा, या आम्ही कार्यावर सदैव आम्ही रस्त्यावरच असतो, 24 तास सेवेमध्येच असतो. सध्याच्या जरा जर पाहायचं म्हणलं तर इतके दिवसामध्ये आमच्या गल्लीमध्ये सुरू असलेला प्रश्न लाईटचा प्रश्न, ते आम्ही मार्गी लावलेला आहे. आमचं काही नसताना सुद्धा आम्ही लाईट सुरळीत केलेली आहे. जी लाईट वारंवार येत होती जात होती त्याच्यावर आम्ही आंदोलन करून ठोक भूमिका घेऊन आम्ही लाईट तर उपलब्ध करून दिलेलीच आहे आमच्या वॉर्डामध्ये. आता जर आमचा प्रतिनिधी जर निवडून आला तर आपल्या गल्लीमध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कॉर्नरला लाईट आणि CCTV महिलांच्या सुरक्षेसाठी आम्ही हे करणार आहोत. हे आमचं एक पाऊल राहील.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा
विजय असो, विजय असो.